अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात चार भिक्षेकरूंचा मृत्यू. Shirdi त चार एप्रिल रोजी राबवण्यात आली होती भिक्षेकरू धरपकड मोहीम. उपचारांसाठी पाठवण्यात आलेल्या दहा भिक्षेकरूंना बांधून ठेवण्यात आल्याचा नातेवाईकांचा गंभीर आरोप. अखेर चार भिक्षेकरूंचा मृत्यू झाल्यानं जिल्हा रुग्णालयाच्या उपचार पद्धतीवरच प्रश्नचिन्ह. चार भिक्षेकरूंचा प्रशासनानेच बळी घेतल्याचा खासदार nilesh lanke चा गंभीर आरोप. साईबाबांचं Shirdi त हे आंतरराष्ट्रीय देवस्थान असल्यानं इथं वर्षभर भाविकांची मोठी गर्दी असते. साई दर्शनासाठी आलेला भाविक भावनिक झालेला असल्यानं समोर आलेला भिक्षेक याला झटकन पैसे देतो. अगदी कमी वेळेत, कमी श्रमात बक्कळ पैसा मिळत असल्यानं काही भिक्षेकरू व्यसनाधीन झाल्याचं देखील दिसून येतं. वर्षानुवर्ष अंघोळ न केल्यानं येणारा दर्प, मद्याचा वास आणि भक्तांची अडवणूक करत असल्यानं अनेकदा Shirdi तील भाविक याबाबत तक्रार करतात. भाविकांच्या तक्रारीवरून Shirdi त नगर परिषद, साईबाबा संस्थान आणि shirdi police संयुक्त कारवाई करत भिक्षेकरूंची धरपकड मोहीम राबवतात. Shirdi प्रशासनाकडून गेल्या चार एप्रिल रोजी अशी भिक्षेकरू धरपकड मोहीम राबवण्यात आली, ज्यात पन्नास भिक्षेकरूंवर कारवाई केली गेली. Shirdi police स्टेशनमध्ये त्यांची प्राथमिक आरोग्य तपासणी केली जाते. तसेच न्यायालयाच्या आदेशानुसार चार एप्रिल रोजी एकोणपन्नास भिक्षेकरूंना विसापूर येथील भिक्षेकरू गृहात पाठवण्यात आलं. तेथे असताना दहा भिक्षेकरूंची तब्येत बिघडली. त्यानंतर त्यांना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यातील चार भिक्षेकरांचा मृत्यू झाल्याचं उघडकीस आल्यानं नातेवाईक देखील संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं.
Shirdi तून आमचा भाऊ सारंगधर मधुकर वाघमारे तसेच इतर लोक Shirdi त भिक्षा मागतात या संशयावरून त्यांना भिक्षा करू कारागृहात विसापूर या ठिकाणी त्यांना नेलं होतं आणि विसापूरून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आणलं. आम्हाला आज सकाळी फोन आला की तुमचे पेशंट दगावले. त्याला या ठिकाणी आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना दिली नाही की तुमचे पेशंट आजारी पडले, हॉस्पिटलला या. आम्हाला सकाळी फोन आला की तुमचे पेशंट दगावले. ज्यावेळेस आम्ही इथे येऊन बघतोय तर त्यावेळेस जो पेशंट ठेवले, पाच सहा पेशंट तिथे ठेवलेले होते आणि त्या वॉर्डला अक्षरशः बाहेरून टाळा लावलेलं होतं आणि टाळा लावून ते पूर्ण पेशंट अक्षरशः बांधलेले होते आणि पूर्ण ते पाणी पाणी असे ओरडत होते. त्यांच्याजवळ कुठलाही कर्मचारी नाही, काय नाही. अक्षरशः मानवतेला काळीमा फासेल अशी घटना त्या वॉर्डात होती. अक्षरशः इतका दुर्गंध, तिथं कुठल्याही प्रकारची हवा नाही. चांगला माणूस सुद्धा तिथं एक तासाच्या वर जगू शकत नाही. ज्यावेळेस आम्ही आरडाओरडा केले की अरे बाबा या लोकांना पाणी पाजा, त्यावेळेस तिथले कर्मचारी आले आणि ते त्या ठिकाणी त्यांना सोडलं आणि त्यांना पाणी पाजलं. आम्ही तसेच वैद्यकीय अधीक्षकांकडे गेलो की साहेब तुम्ही या प्रकरणाकडे लक्ष घाला का, तिथं जर तुम्ही जर अजून अर्धा एक तास जर लक्ष घातलं नाही तर पेशंट दगावेल. आणि दुर्दैवाने पाचच मिनिटात त्या ठिकाणी दुसरा देखील पेशंट या ठिकाणी दगावला आहे. या ठिकाणी या या हॉस्पिटल कर्मचारी असतील किंवा शिर्डीतून भिक्षेकरी आहे या संशयावरून पकडणारे लोक असतील, हे संपूर्ण या खुनाला कारण खूनच म्हणावं लागेल याला, कारण की ही हत्या आहे. इथं आणून यांना अमानुषपणे या लोकांचा छळ केला आणि अमानुष छळ करून यांची हत्या करण्यात आली. आम्ही आमच्या भावाचा मृतदेह जोपर्यंत या लोकांना निलंबनाची कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भावाच्या मृतदेहाला या ठिकाणी हात लावणार नाही.
भिक्षेकरूंना जिल्हा रुग्णालयात बांधून ठेवण्यात आल्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. रात्रभर पाणी मागत असताना देखील संबंधित रुग्ण भिक्षेकरूंना पाणी दिलं नाही, तसेच योग्य उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. तर हातपाय बांधून ठेवत केलेले उपचार कृत्य हे मानवाधिकाराचं उल्लंघन असल्याचं ॲडव्होकेट विक्रांत वाकचौरे यांनी म्हणत राज्य मानव अधिकारी आयोगाकडे याविषयी तक्रार करत संबंधित दोषींवर कारवाईची मागणी केली आहे.
या चार भिक्षेकरांच्या मृत्यूला आहे ना सर्वस्वी दोषी जे आहेत हे विसापूरचे सुधारगृह अधीक्षक आणि वैद्यकीय अधीक्षक अहमदनगर जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल हे दोघे मला असल्याचं लक्षात येत आहे. कारण की हातपाय बांधून जर एखाद्याला बेडवरती असं कोणत्या प्रकारचा उपचार तुम्ही देताय हो, हा सगळ्यात साफ चुकीचा आहे. आणि अशा तुम्ही बघा, ज्यावेळी साईबाबा संस्थान Shirdi नगर परिषद आणि पोलीस स्टेशननी Shirdi मधून त्यांना योग्य रित्या ज्यावेळेस जेवण खावण करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून जर तिथं पाठवलेले, त्यानंतर हे वैद्यकीय अधीक्षक म्हणतात की ते नशेखोर होते. त्यावेळेस तिथले जिल्हा अधीक्षक म्हणतात सुधारगृहाचे की हे नशेखोर होते, आम्ही त्यांचे हातपाय बांधून ठेवले, खोलीमध्ये कुलूप लावून बंद करून ठेवलं. हा कोणत्या प्रकारचा इलाज आहे? हा की ही कोणची प्रकारची सुधारणा आहे? सुधारगृह कशासाठी असतात? त्यांना योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना या गरिबीतून योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना चांगलं जीवनमान देण्याचं कार्य तुमच्या माध्यमातून करणं अपेक्षित होतं, परंतु हे केलेलं नाहीये, साफ चुकीचं आहे. आणि या याच्यामुळं मानवाधिकारांचं उल्लंघन इथं झालेलं आहे. आम्ही आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशनच्या माध्यमातून या दोन्ही जिल्हा अधीक्षक, सुधारगृह आणि वैद्यकीय अधीक्षक यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आम्ही महाराष्ट्र मानवाधिकार आयोगाकडे करत आहोत.
भिक्षेकरू मृत्यू प्रकरणी अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke यांनी देखील रुग्णालयात जाऊन इतर उपचार घेत असलेल्या भिक्षेकरूंची विचारपूस केल्यानंतर घटनेबाबत रुग्णालयाच्या कार्यक्षमतेवर आणि विसापूर येथील बेगर होबाबत नाराजी व्यक्त करत चौघा भिक्षेकरूंचा प्रशासनाने बळी घेतल्याचा गंभीर आरोप केला.
कारण चार तारखेला एकोणपन्नास भिक्षुक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना विसापूरच्या जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्यामधले दहा भिक्षुकांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर त्यामध्ये चार जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यामधले चार जण पळून गेले म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती भोंगळा कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे. चार जण पळून गेले आणि दोन या ठिकाणी उपचार घेत आहे. जर यांच्यावर लवकरात लवकर याला उपचार दिला असता तर आज ते चार लोक वाचले असते. सगळ्यात महत्वाचं, काही भिक्षू करून आता मला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी, का त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली, त्याला डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं. आमचं सर्वांचं म्हणणं एक आहे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास. आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी चार दिवस अन्नत्याग केला, मग अन्नत्याग केल्यामुळे झाला. काही जणांचं म्हणणं आलं की अल्कोहोलिक होती, अल्कोहोलमुळे झाला. अजून कुठल्या कारणामुळे का मारहाणीमुळे झाला? जर याचा या गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पीएम पोस्टमार्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटललाच झालं पाहिजे. ही आमची सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. प्रशासनाने घेतलेला बळीच आहे. मी तर तेच म्हणतो की या चार लोकांच्या मृत्यूचे जबाबदार कोण? प्रशासन.
विसापूर येथून आलेल्या रुग्णांची प्रकृती आणि त्यावेळेस चिंताजनक होती. काहींना क्रोनिक अल्कोहोलिक सिम्पटमसह मनोविकारासारखे आजार होते. यामध्ये ज्या रुग्णांचा मृत्यू झाला त्यांना पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केला. त्यांचे हातपाय सारखे हलत असतात, त्यामुळे उपचाराला अडचणी येतात. तसेच काही जण पळून जाण्याचा प्रयत्न करत असल्यानं त्यांचे बोट बांधून ठेवलं असल्याचं स्पष्टीकरण जिल्हा शल्य चिकित्सक यांनी केलं.
हे Shirdi येथे काही जे भिक्षुकरी होते आणि जे क्रॉनिक अल्कोहोलिक होते तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं. आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं. इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलेंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉब्लेम होते. आणल्यानंतर या ठिकाणी उपचार वगैरे चालू केला, पण त्यांना म्हणजे अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशनमुळे इनव्हॉलेंटरी मुवमेंट म्हणजे त्यांचे ते हातापाय आपोआप हालत होते आणि त्यांना आयव्ही फ्लुइड वगैरे लावण्यासाठी त्यांचे दोन बोटे बांधून ठेवले होते. आणि आपण त्यांना ट्रीटमेंट चालू असताना ते लोकही एवढा काही रिस्पॉन्स देत नव्हते. एक जण तर पळून गेला त्यापैकी आणि जो रिक्षक रक्षक होता त्यांचा त्यालाही त्यांनी मारलं आणि आमच्या स्टाफचंही काही ऐकत नव्हतं त्या ठिकाणी. आता दहा पैकी दोन दिवसामध्ये येतानाच बरेचसे लोक सिरियस होते. तर आतापर्यंत काल रात्री एक, आज सकाळी एक आणि आता एक असे तीन डेथ झालेले आहेत, चार झालेले आहेत आता. आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाही नाही त्यांचं कसं माहितीये का, ते अल्कोहोलमुळे विड्रॉल सिम्पटम्स मध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपोआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते, म्हणून आपण त्यांचे बोट बांधून ठेवले होते. आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडस बोट वगैरे बांधून ठेवलेले होते आपण त्या ठिकाणी.
Shirdi police, नगर परिषद आणि साई संस्थान शिर्डीत दर दोन ते तीन महिलाला मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कायद्यानुसार कारवाई करत असतं. यात अनेकदा तेच तेच भिक्षेकरू वारंवार कारवाई देखील मिळून येतात. अनेकदा नातेवाईक त्यांना सोडवून आणतात, मात्र ते पुन्हा शिर्डीत भीक मागताना दिसून येतात. तर काही वेळा नातेवाईकच अनेक वयोवृद्धांना शिर्डीच्या भिक्षेची वाट दाखवतात. यापुढे कारवाई करताना आता प्रशासनानं अशा नातेवाईकांचा शोध घेऊन त्यांना देखील कारवाईचा बडगा दाखवणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, S P चोवीस तास, अहिल्यानगर.